नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळीचा सण देशभरात मोठ्या थाटामाटात आणि धुमधडाक्यात साजरा करण्यात येतो. लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वजण दिवाळी सणाची मोठ्या उत्साहाने वाट पाहत असतात. दिवाळीचा सण हा 5 किंवा 7 दिवसांचा असतो. वसुबारस ते भाऊबीजपर्यंत या 7 दिवसात अनेक सण असतात. त्यातील लक्ष्मीपूजन हा दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. दिवाळी म्हटलं की महिलांची घराची साफसफाईची लगबग, नवीन वस्तू आणि कपडे खरेदी करण्याचा उत्साह, फटाके आणि रांगोळीचे रंग, लाइटिंग, अगदी दिवाळीत अख्खा देश प्रकाशाने उजळून जातो. तर बघा, हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा सण हा आपल्या सर्वांसाठी खूप खास आणि महत्त्वाचा असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यंदा दिवाळी किती दिवसांची आहे, दिवाळीचा पहिला दिवा कधी आहे, दिवाळीची सुरुवात कधीपासून होते आणि शेवट कधी होतो, यासोबत वसुबारस कधी आहे, लक्ष्मीपूजन कधी आहे, या सगळ्यांचे शुभ मुहूर्त, तसेच धनत्रयोदशी, पाडवा, भाऊबीज या सगळ्यांचे शुभ मुहूर्त अशी संपूर्ण दिवाळीची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, यावर्षी म्हणजे 2025मध्ये दिवाळीचा सण ऑक्टोबर महिन्यामध्ये साजरा केला जाईल. 2025मध्ये दिवाळी हा सण 6 दिवसांचा असणार आहे. या सणाची सुरुवात वसुबारसच्या दिवशी होते आणि शेवट हा भाऊबीजेने होत असतो. यावर्षी वसुबारस आणि रमा एकादशी हे एकाच दिवशी आलेले आहेत. तारीख आहे 17 ऑक्टोबर 2025 आणि वार आहे शुक्रवार. तर बघा, भाऊबीज ही 23 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. लक्ष्मीपूजन हा दिवाळीच्या सणातील अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. यावर्षी 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन आलेले आहे. तर वसुबारस या दिवसापासून खरी दिवाळीची सुरुवात होत आहे.
यालाच आपण पहिला दिवा असे म्हणतो. म्हणजे या दिवसापासून आपण आपल्या घरामध्ये दिवे लावायला सुरुवात करायची असते आणि आपले घर लक्क प्रकाशाने उजळून टाकायचे असते. आणि या दिवसापासूनच घराच्या बाहेर वरती आकाशकंदील देखील लावला जातो. तर यावर्षी वसुबारस शुक्रवारी 17 ऑक्टोबर 2025 रोजी आहे आणि या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते किंवा ज्यांच्याकडे गाय वासरू नाही त्यांनी गोशाळेमध्ये किंवा आपल्या इथे आसपास कुठे गोठा असेल तर तिथे जाऊन गाई वासराची पूजा करावी. नसेल तर तुम्ही घरीच रांगोळीचे चित्र काढून देखील गाई वासराची पूजा करू शकता किंवा मूर्ती असेल गाई वासराची तर त्याची देखील आपण पूजा करू शकतो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गाईला मातेचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि यामुळेच आपण गाईला गोमाता असे म्हणतो. आपल्या मुलाबाळांना चांगलं आरोग्य मिळावं, घरामध्ये भरपूर सुख समृद्धी संपत्ती यावी यासाठी घरातील प्रत्येक स्त्रीने वसुबारसची पूजा करायची आहे. या दिवशी खरं तर जिवंत गाई वासराची पूजा करणं खूप पुण्याचं काम आहे, पण आपल्याकडे नसेलच कुठे जवळपास गाई वासरू तर तुम्ही मूर्तीच्या स्वरूपामध्ये किंवा चित्र काढून पूजा करू शकता. तर ही वसुबारसची पूजा साधारण सायंकाळी करतात, म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला. म्हणजे तुम्ही संध्याकाळी 5:30 ते 6:30 या वेळेमध्ये ही वसुबारसची पूजा करू शकता किंवा जास्तीत जास्त 7 वाजेपर्यंत तुम्ही वसुबारसची पूजा करू शकता. कारण यावेळी गाय वासरू यांना चारा चारून आपल्या घरी परत येतात आणि लक्ष्मी येण्याची वेळ ही देखील हीच असते. म्हणून याच वेळेमध्ये आपल्याला वसुबारसची पूजा किंवा गाई वासरांची पूजा ही करायची आहे. तसेच आपल्याला 17 ऑक्टोबरला म्हणजे शुक्रवारच्या दिवशी म्हणजेच वसुबारस या दिवशी रमा एकादशीचे व्रतसुद्धा करायचे आहे. बघा, वसुबारस झाली की लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 18 ऑक्टोबरला धनतेरस किंवा धनत्रयोदशी आलेली आहे. धनत्रयोदशी म्हणजेच अश्विन महिन्यातल्या कृष्ण पक्षातील 13वी तिथी. तर या दिवशी 13 या संख्येला अतिशय महत्त्व असतं. आपण जे काही धनत्रयोदशीची पूजा मांडलेली आहे तर या पूजेमध्ये मांडलेल्या देवी देवतांना आपण 13 दिव्यांनी ओवाळायचं असतं. या दिवशी माता लक्ष्मीची पण पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी सोने, चांदी, भांडी यांसारख्या नवीन वस्तू आपण खरेदी करू शकतो. तसेच बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी अशा मौल्यवान धातूची खरेदी केली तर वर्षभर आपल्याला घरामध्ये सुख, संपत्ती आणि समृद्धी नांदते. तर या दिवशी वैद्य लोक खास करून धन्वंतरी देवाची पूजा करतात, पण सर्वांनीच या दिवशी धनत्रयोदशीची पूजा ही नक्की करावी. तर बघा, कारण धन्वंतरी देव हे आरोग्याचे देवता आहेत आणि आपल्याला चांगलं आरोग्य लाभावं यासाठी आपण धन्वंतरीची पूजा या दिवशी करत असतो. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे आणि यामुळे आपल्या घरामध्ये जे काही आयुर्वेदिक पदार्थ असतात, जसे की हळकुंड, लवंग, तुळस, दालचिनी, वेलची, धणे, गूळ हे आपण आयुर्वेदिक औषध तयार करण्यासाठी वापरत असतो. तर या वनस्पतींची या दिवशी पूजा केली जाते. तसेच या दिवशी धनाची म्हणजेच पैशाची देखील पूजा केली जाते आणि नैवेद्य म्हणून धणे आणि गूळ ठेवला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील धनाची म्हणजेच पैशाची पूजा, धान्याची पूजा केली जाते. या दिवशी धान्याची पूजा केल्याने घरामध्ये धनधान्य, अन्नधान्य हे कधीही कमी पडत नाही. धनत्रयोदशीच्या पूजेचे महत्त्व आणि धनत्रयोदशीच्या दिवशी आपण कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत आणि ज्या खरेदी केल्याने आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर वर्षभर कधीही कमी पडत नाही, म्हणजे आपल्या घरामध्ये नेहमी भरभराट होत राहते. या दिवशी या छोट्या छोट्या वस्तूंची खरेदी केल्याने आपल्या घरामध्ये 13 पटीने धनामध्ये वाढ होत असते. या संदर्भात एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. आणि या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत आणि अशा वस्तू खरेदी केल्याने आपल्या आयुष्यामध्ये धनाची ही भरभराट होत राहते, याचा आपण संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती कालच अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा. तर बघा, शनिवार 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे आणि याच दिवशी सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 9:30पर्यंत शुभमुहूर्त आहेत आणि दुपारी 1:50 ते सायंकाळी 4:45 शुभमुहूर्त आहेत, हे अमृत मुहूर्त आहेत. तर बघा, यानंतर सायंकाळी 6:12 ते 9:45 देखील तुम्हाला शुभमुहूर्त पाहायला मिळतील. तसेच रात्री 9:18 ते उत्तर रात्री 12:30 शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळामध्ये तुम्ही भांड्याची किंवा इतर वस्तूंची खरेदी करू शकता किंवा इतर कोणत्याही धातूची खरेदी देखील तुम्ही मुहूर्तावरती करू शकता. आणि या धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी 7:16 ते 8:20 कधीही आपण आपली धनत्रयोदशीची पूजा करू शकता. तसेच या दिवशी यम दीपदान देखील केले जाते. संपूर्ण वर्षामध्ये एक दिवस असा पण असतो की ज्या दिवशी यमराजांची पूजा केली जाते आणि दिवाळीतील हा दिवस यमदीपदान म्हणून देखील ओळखला जातो. तर या दिवशी यमदेवाला एक दिवा देखील दान केला जातो. यामुळे अकाली मृत्यूचे भय टळते. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी यमाला प्रसन्न करण्यासाठी हा एक दिवा लावला जातो आणि या दिवसाचा अर्थ म्हणजे आपण यमदेवांना प्रसन्न करणे होय. आणि यामुळे आपल्या कुटुंबामध्ये कोणाचाही अकाली अपमृत्यू होऊ नये म्हणून यमाला आपण प्रार्थना करायची असते. तसेच शनिवारी 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आणि यमदीपदान हे आपल्याला करायचं आहे. त्यानंतर 19 ऑक्टोबरचा दिवस सोडला की सोमवारी 20 ऑक्टोबरला नरक चतुर्दशी आहे. या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं आणि या दिवशी अभ्यंग स्नानाला खरंच खूप महत्त्व आहे. अभ्यंग स्नान म्हणजे अंगाला तेल आणि सुगंधी उटणं लावून शरीराने मनाची शुद्धता केली जाते. तसेच या नरक चतुर्दशीच्या दिवशी सर्वांनी न चुकता अभ्यंग स्नान करावे. या दिवसाला पहिली अंघोळ असं देखील म्हटलं जातं. परंपरेनुसार नरक चतुर्थीला पहाटे अभ्यंग स्नान करण्याची देखील प्रथा आहे. नरक चतुर्थीला छोटी दिवाळी असं सुद्धा काही भागामध्ये म्हटलं जातं. पुराणातील ग्रंथामध्ये दिलेल्या माहितीनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तर हे अभ्यंग स्नान तुम्ही पहाटे 5:13 ते सकाळी सकाळी 6:25 शुभ मुहूर्त आहे, या मुहूर्तावर करायचं आहे. त्यानंतर मंगळवारी 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन, अश्विन अमावस्येचा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दिवस असे मानले जाते की देवी लक्ष्मी रात्री पृथ्वीवर भ्रमण करते आणि त्यावेळी तिची पूजा केल्याने ती प्रसन्न होते, भक्तांना समृद्ध आणि आनंद मिळतो आणि या दिवसाची सगळेजण अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. लक्ष्मीपूजनाचा दिवस अतिशय आनंदी आणि मंगलमय असतो. तर या दिवशी सर्वजण अगदी गरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत सर्वजण लक्ष्मीपूजन करतात. या दिवशी प्रत्येकजण लक्ष्मीचे स्वागत करतो. दारामध्ये रांगोळी, दिवे तसेच आकाशकंदील लावून लक्ष्मी मातेचं स्वागत केलं जातं. कारण आपल्याकडे जे काही सोनं आहे, पैसा आहे, समृद्धी हे सर्व काही माता लक्ष्मीच असते. जर आपण तिची मनोभावे पूजा केली तर आपल्याला यातलं काहीही कमी पडत नाही. पण या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेसह कुबेरांचीही पूजा करायची असते. पण यावर्षी कार्तिक अमावस्या ही सोमवारी 20 ऑक्टोबरला दुपारी 3:44 लागणार आहे आणि ती 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5:54 असणार आहे. आणि दरवर्षी आपण अमावस्येच्या काळात लक्ष्मीपूजन करत असतो. यामुळे यावर्षी अनेकांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की लक्ष्मीपूजन आपल्याला 20 ऑक्टोबरला करायचं आहे की 21 ऑक्टोबरला. पण 20 ऑक्टोबरला प्रदोष काळामध्ये अमावस्येची व्याप्ती अधिक असून 20 ऑक्टोबरला प्रदोष काळात अमावस्येचा व्याप्ती अल्पकाळ आहे.
आणि या दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती कमी अधिक असल्याने दुसऱ्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन करावे. मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजून 12 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत या प्रदोष काळामध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. आणि तुम्हाला या दिवशी जरी वहीपूजन करायचं असेल, चोपडा पूजन करायचं असेल तर रात्री 7 वाजून 43 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 16 मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजन आणि चोपडा पूजन देखील करू शकता. आता यानंतर चोपडा पूजनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी 22 ऑक्टोबरला दिवाळीचा पाडवा, ज्याला बलिप्रतिपदा असं म्हटलं जातं. तर बघा, हा दिवस पती पत्नीच्या प्रेमाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी पत्नी आपल्या पतीचं औक्षण करते आणि पती आपल्या पत्नीला भेटवस्तू देखील देतो. या पाडव्याच्या दिवशी तुम्ही कोणत्याही चांगल्या वस्तूची खरेदी नक्कीच करा, कारण हा 3.5 मुहूर्तांपैकी सुद्धा एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी खरेदी केली तर अतिशय शुभ ठरते. तुम्ही सोने, चांदी, घर, वाहन यांची देखील खरेदी करू शकता किंवा कपडे, भांडी यांसारख्या वस्तूची आपण खरेदी करू शकता. खरेदीसाठी किंवा आपल्याला कोणत्याही व्यवसाय चालू करायचा असेल किंवा कोणत्याही चांगल्या शुभ कार्याला सुरुवात करायची असेल तर तुम्ही हा दिवस न तुमच्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. या दिवाळी पाडव्याच्या दिवशी बुधवारी 22 ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून ते सकाळी 9:30 वाजेपर्यंत लाभ आणि अमृत मुहूर्त आहे आणि सकाळी परत 10 वाजून 56 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 23 मिनिटांपर्यंत देखील शुभ मुहूर्त आहे. तसेच सायंकाळी 4 वाजून 42 मिनिटांपासून ते 6 वाजून 12 मिनिटांपर्यंतचा लाभ हा शुभ मुहूर्त आहे आणि रात्री 7 वाजून 42 मिनिटांपासून ते रात्री 10 वाजून 49 मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या काळामध्ये तुम्ही चोपडा पूजन देखील करू शकता किंवा कोणत्याही गोष्टीची खरेदीही करू शकता. यानंतर दिवाळीचा शेवटचा दिवस गुरुवारी 23 ऑक्टोबर म्हणजेच भाऊबीज. तर हा दिवस सर्वांना प्रिय आहे. बहीण या दिवशी आपल्या भावाचं औक्षण करतात, याला ओवाळायचं असतं आणि भाऊ आपल्या बहिणीसाठी ओवाळणीही देत असतो. तर या दिवशी म्हणजेच गुरुवारी 23 ऑक्टोबरला भाऊबीजेला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत औक्षणाचा शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्ये बहीण आपल्या भावाचं औक्षण करू शकते. तर भाऊबीज हा दिवाळीचा शेवटचा दिवस असतो. अशा प्रकारे यावर्षी दिवाळी ही 6 दिवसांची असणार आहे. तर अशा पद्धतीने भाऊबीजेने दिवाळीची सांगता होते आणि दिवाळीच्या सणानंतर तुळशीच्या लग्नाला सुद्धा खूप महत्त्व आहे. कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी विवाहाला फार महत्त्व आहे. तर 2 तारखेला तुळशी विवाह आहे. ज्यांना 2 तारखेला जमणार नाही त्यांनी 5 तारखेपर्यंत कधीही तुळशी विवाह करू शकता. त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत तुळशीचे लग्न लावू शकतो आणि त्या दिवशी सायंकाळी गोरज मुहूर्तावरती तुळशीचा विवाह लावला जातो. आणि एकदा का तुळशीचा विवाह संपन्न झाला की इतर विवाहांच्या मुहूर्तांच्या तिथी निघायला सुद्धा सुरुवात होते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीतल्या प्रत्येकच दिवसाची माहिती आणि मुहूर्त पाहिलेले आहेत. म्हणजे कोणत्या दिवशी कोणत्या मुहूर्तावरती आपल्याला पूजा करायची आहे, तर तुम्ही पण मुहूर्तावरती पूजा करण्याचा नक्की प्रयत्न करावा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. सर्वांना श्री स्वामी समर्थ.